पारधी समाजानं थेट जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पारधी समाजानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मारत घंटानाद आंदोलन करत सरकारचा निषेध केलाय. पारधी समाजाच्या पुनर्वसनासाठी शासनानं तीस कोटींचा निधी दिला होता, मात्र हा निधी गेला कुठं असा सवाल करत आज पारधी समाजानं दलित महासंघाच्या नेतृत्वाखाली सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये वादावादी झाली. त्यामुळं पारधी समाजानं कार्यालयाच्या दारातच ठिय्या मारत थाळीनाद आंदोलन केलं. संतोष कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. पोलिसांना हवं असणाऱ्या बारा खतरनाक गुन्हेगारांचे तत्कालीन पोलीस अधीक्षक शहीद अशोक कामटे यांच्या सूचनेनुसार पारधी समाजानं आत्मसमर्पण केलं. त्यानंतर शासनानं पारधी पुनर्वसनासाठी तीस कोटींचा निधी दिला. मात्र आजही पारधी समाज उघड्यावरती आहे. त्यामुळे तीस कोटींचा निधी गेला कुठं असा प्रश्न पारधी समाज विचारत आहे. त्यातच आता पारधी समाजातील मुलंही शिक्षित बनली आहेत. त्यामुळे आता या मुलांनी करायचं काय असा सवाल करत आज दलित महासंघानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. यावेळी पारधी समाजानं जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी अडवताना वादावादीही झाली. त्यामुळे पारधी समाजानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच ठिय्या मारत यावेळी आंदोलनात सहभागी पारधी समाजानं सरकारविरोधात थाळीनाद आंदोलन करत कार्यालय डोक्यावर घेतलं. यावेळी पारधी समाजाला घर द्या, मुलांना नोकरी द्या आणि पारधी बटालियन स्थापन करा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या.